नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. श्री स्वामी समर्थांची मुर्तीची स्थापना कशी करावी, स्थापना करताना कोणते नियम पाळावेत जाणून घ्या ह्याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायक अशी ही मूर्ती आहे. ती मूर्ती घरात ठेवल्याने घरात आपल्या सकारात्मकता ऊर्जा ही आपल्याला मिळत असते. मात्र इतर शोभेच्या वस्तूप्रमाणे ती मूर्ती आपण घरात मुळीच ठेवायची नाही. त्या मूर्तीची आपण आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा मूर्तीची आपण स्थापना करायची आहे आणि मगच आपल्या देवघरात ठेवायची आहे. मग भले ती कुणी आपल्याला भेटवस्तू म्हणून दिलेली असो किंवा आपण स्वतः विकत आणलेली असो, पण त्या मूर्तीची आपण योग्य प्रकारे प्राणप्रतिष्ठा आपण करायची आहे. तर अशी ही प्राणप्रतिष्ठाच म्हणजेच आपण मूर्तीची स्थापना आपण कशी करायची आहे ते आता आपण पाहूया. श्री स्वामी समर्थांचा आपला सहवास मिळावा म्हणून आपण श्री स्वामी समर्थांची मूर्ती आपण घरात विकत आणत असतो. विकत आणल्या आणल्या तिची आपण घरात किंवा देवघरात आपण त्याची प्रतिष्ठापना करायची असते. तर अशी प्रतिष्ठापना करताना आपण कोणते नियम पाळायचे आहेत ते आता आपण पाहूया. तर स्वामींची मूर्ती आपण आणल्यावर प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे आपल्या संसारात सचेतन अशी आपल्याला स्वामींच्या मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची वस्तू न राहता त्या मूर्तीला देवत्व प्राप्त होत असते. म्हणून आपण स्वामींची मूर्ती बाहेरून आणल्यानंतर आपण ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामींची मूर्ती शक्यतो आपण देवघरातच स्थापना करायची आहे. मात्र जर तुमच्या देवघरात जर जागा नसेल तर तुम्ही अशी घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम पवित्रता राखता येईल अशी मूर्ती त्या ठिकाणी आपण स्थापन करायची आहे. मूर्ती ही आपल्याला भेट स्वरूपात मिळाली तर अत्यंत उत्तम. मात्र आपल्याला जर विकत घ्यायची जर झाल्यास तर तुम्ही स्वामी केंद्रातून किंवा त्यांच्या मठातून आपण विकत घ्यायची आहे. तसेच स्वामी स्वामी समर्थांच्या मूर्तीची स्थापना आपण या वाराला करायची आहे, म्हणजे चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा दत्त जयंती असे दिवस आपण निवडायचे आहे. म्हणजे या वारालाच आपण, या तिथीलाच आपण स्वामी समर्थांच्या मूर्तीची आपण स्थापना करायची आहे. तसेच गुरुपुष्यामृत या योगावर मूर्ती स्थापना करणे ही अत्यंत योग्य दिवस आहे. तसेच तर जवळपास यापैकी कोणताही शुभमुहूर्त जर नाही मिळाला तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना केली तरी चालेल. तर अशा मी सांगितलेल्या तिथीला तुम्ही मूर्तीची स्थापना केली तरी चालेल. जर तुम्हाला ह्या तिथी जर नाही मिळाल्या, त्यावेळी जर तुमच्याकडं मूर्ती जर नसेल तर तुम्ही कोणत्याही एका गुरुवारी मूर्तीची स्थापना केली तरी चालते. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना आपण घरच्या घरी आपण करता येत असते. मात्र तुम्हाला जर ब्राह्मणांना बोलवून मंत्र उच्चार जर करत जर पूजाविधी जर करायची असेल तर अतिशय उत्तम. कारण मंत्र उच्चार जर ब्राह्मणाने जर केला तर आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा ही नाहीशी होते आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात स्थापन ऊर्जा आपल्या घराला प्राप्त होत असते. म्हणून शक्यतो आपण स्वामींची मूर्तीची स्थापना आपण ब्राह्मणाकडूनच करून घेतलेली अतिशय चांगली. स्थापना करताना जर तुम्हाला जर ब्राह्मण जर नाही मिळाल्यास तर तुम्ही घरच्या घरी मूर्ती स्थापना कशी करायची ते तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. तर तुम्ही पहिल्यांदा ताम्हणात मूर्ती घेऊन आपण त्या मूर्तीला पहिल्यांदा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपण दूध, दही, मध, साखर, तूप असे 5 पदार्थ घेऊन आपण पंचामृत करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण ताम्हणात घेऊन आपण पहिल्यांदा पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण केलेले पंचामृत त्यांना आपण पहिल्यांदा आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर पाणी अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी स्थापना आपण ही करू शकतो. आणि जेव्हा गुरुजी ब्राह्मण उपलब्ध होतील तेव्हा त्यांच्याकडनं प्रतिष्ठापना केली तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण स्थापना आपण मूर्तीची करायची आहे. तर ज्या दिवशी तुम्ही स्वामींच्या मूर्तीची स्थापना करणार आहे त्या दिवशी तर स्वामींसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला आपण विसरायचं नाही. त्या दिवशी आपण गोड पदार्थ हा नक्कीच घरात करायचा आहे. स्वामींसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप आपण 4 घरात अवश्य करावे. ज्या दिवशी तुम्ही स्थापना करणार आहेत त्या प्रसादाचे वाटप आपण 4 घरी आपण प्रसाद हा द्यायचा आहे. तर ज्या दिवसापासून तुम्ही स्थापना केलेली आहे तिथून रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर आपण दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे आणि स्वामींची प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर आपण त्या त्यांच्या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण त्याची ही नित्यसेवा पण ही करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या दिवशी तुम्ही मूर्तीची स्थापना करणार आहे तर अशा प्रकारे मूर्तीची स्थापना करा आणि समर्थांना प्रसन्न करून घ्या. त्यांचे भरभरून आशीर्वाद तुम्ही तुमच्या कुटुंबांना, तुमच्या घरातल्या माणसांना, सर्वांना आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.